Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मोरेवाडीत हातभट्टीवर कोल्हापूर एलसीबीचा छापा, 5 लाख 21 हजाराचा मुद्देमाल जप्त, पाच सराईतांवर गुन्हे. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध दारूच्या धंद्याला लगाम घालण्याचा आदेश पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोरेवाडी कांजारभाट वसाहतीतील पाच गावठी हातभट्टी केंद्रावर शुक्रवारी पहाटे 5 वाजता छापा टाकला. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व पथकाने राबवलेल्या कारवाईत 3800 लिटर कच्चे रसायन, 5900 लिटर पक्के रसायन, 340 लिटर बनवलेली गावठी दारू, 34 पत्र्यांचे बॅरेल, दोन सिमेंट टाक्या, 29 प्लॅस्टिक पाईप व 2 टन जळाऊ लाकूड असा एकूण 5,21,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जेसीबीच्या सहाय्याने जागीच नष्ट करण्यात आला. दरम्यान रोहित प्रकाश माटुंगे, मनोज मोहन मिनेकर, प्रकाश जॉक्सन बागडे, विजय जॉक्सन बागडे आणि प्रमोद सुनील बागडे, सर्व राहणार कांजारभाट वसाहत, मोरेवाडी या पाच रेकॉर्डवरील सराईतांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमांतर्गत राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास राजारामपुरी पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.